नमस्कार यूट्यूब फॅमिली, माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. चला तर आपण आज बनवूया गाजरचा हलवा. मी अर्धा किलो गाजर खिसून घेतलेले आहे बघा. चला आता आपण गाजरचा हलवा बनायचा आहे. मी कढईमध्ये तूप टाकलेलं आहे, खिसलेलं गाजर टाकते आता कढईमध्ये.
कढईमध्ये गाजर टाकताना आहे ना गॅस कमी करायचा, म्हणजे कमी गॅसावर मग मी त्याला आहे ना आता प परतवते बघा. कमी गॅसावर प परतवायचं त्याला, मग कसं तुपामध्ये चांगलं शिजतं मग ते. हे बघा, तुपामध्ये चांगलं शिजू द्यायचं त्याला. मी एक वाफ घेतलेली त्याची, पाच मिनटं झाकण झाकून त्याची एक वाफ घेऊन घेतली मी. आणि आता त्याला तुपामध्येच परतवते, तुपामध्ये चांगलं शिजू द्यायचं त्याला. मग साखर टाकायची.
तुम्ही तुमच्या आवडीनुसार साखर टाकू शकता, कारण की गाजर गोड असतो, को कोणाला गोड आवडतो कोणाला क कमी गोड आवडतो.
बघा मी आता तीन चमचे साखर टाकते त्याच्यामध्ये.
बघा मी आता त्याच्यात साय टाकलेली दुधाची आणि दूध पण टाकते मी त्याच्यात थोडंसं.
ही माझी मुख्य टीप आहे गाजरचा हलवामध्ये दुधाची साय टाकून बनवण्याची. ही मी पद्धत न तुमच्यासमोर आणलेली आहे. याची जी चव आहे ना पेढासारखी येते. मी आता साय टाकून त्याची एक वाफ घेतलेली आहे.
साय बघा त्याच्यामध्ये छानपैकी मिक्स होऊन गेलेली आहे.
बघा आपला हलवा छानपैकी शिजून गेलेला आहे आणि खमंग असा वास येतोय. तुम्हाला माझा हलवा आवडला असेल तर मला सबस्क्राईब करायला विसरू नका.